भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. कथेचे शीर्षक गुरु आज्ञा शिरसावंद्य. सूर्यदेवाने हनुमंताला शिष्य म्हणून स्वीकारले होते. गुरु या नात्याने हनुमानाला योग्य ते शिक्षण दिले, अनेक विद्या शिकवल्या. maruti ने वानरांची युद्धकला आत्मसात केली. वेद उपनिषद यांचा अभ्यासही केला, त्यांचे पाठांतर केले. हनुमानाने सूर्यदेवाकडून अनेक भाषा अवगत केल्या. भाषण करण्याची कला देखील अवगत केली. जेव्हा तो पहिल्यांदा रावणाच्या दरबारी गेला तेव्हा त्याच्या भाषणाच्या कलेचे सर्वांनी कौतुक केले होते. सूर्यदेवाकडे हनुमानाचे शिक्षण झाले. सूर्यदेवाने आज्ञा देताच हनुमान आईवडिलांकडे आला. अंजनी आपल्या मुलाचे खूप लाड करीत असे. दररोज वेगवेगळे पक्वान्न बनवून maruti ला खायला देत असे. केसरी राजाचेही आपल्या मुलावर खूप प्रेम होते. आपल्या मुलाने योग्य प्रकारे राज्य चालवावे यासाठी केसरी हनुमानाला घेऊन राज्यात जात असे. जनतेशी संवाद साधण्याची संधी देत असे. एके दिवशी बरं का हनुमान आपल्या आईवडिलांना म्हणाले, माझे गुरु सूर्य यांनी मला आज्ञा केली आहे. मी किष्किंधा राज्याचे महाराज वाली यांचे भाऊ सुग्रीव यांच्याशी मैत्री करावी, त्यांच्याजवळ राहावे. मला गुरु आज्ञेचे पालन करण्यासाठी किष्किंधा राज्यात जाण्याची परवानगी द्यावी. हनुमानाचे बोलणे ऐकून राजा केसरी आणि आई अंजनी थोडेसे निराश झाले. केसरी राजा म्हणाले, तुझी गुरुभक्ती पाहून आम्हाला आनंद होत आहे बाळा, परंतु ह्या राज्याचा तू पुत्र आहेस. मी म्हातारा झाल्यावर तुला ह्या राज्याचा कारभार पाहायचा आहे.
हनुमंता, मुलगा म्हणून तुझी काही कर्तव्य आहेत. लग्न करून आपल्या राज्याचा कारभार चालवणे हेही तुझे कर्तव्य आहे बाळा. अंजनी माता म्हणाली, मी आपल्या इच्छेचा आदर करतो. आपले दुःख मी समजू शकतो, परंतु गुरूंची आज्ञा ही आई वडिलांच्या इच्छेपेक्षा आणि प्रत्यक्ष देवापेक्षाही महत्वाची असते. ही आपलीच शिकवण आहे आई बाबा. आयुष्यात जे काही घडते ते गुरुच्या इच्छेनुसारच. गुरुची आज्ञा टाळता येत नाही, ती टाळू नये. आई, तुला वाईट वाटेल, परंतु मी आजीवन ब्रह्मचारी राहणार आहे. मला लग्न करण्याचा आग्रह करू नकोस. maruti म्हणाला, गुरूंची आज्ञा, ईश्वराची इच्छा याप्रमाणे प्रत्येकाच्या जीवनात घटना घडतच असतात. राजा केसरी आणि अंजनी माता हे जाणून होते. महत्वाचे म्हणजे हनुमानाची प्रबळ इच्छा जाणून राजा केसरीने हनुमानाला आलिंगन दिले आणि म्हणाले, बाळा, विधिलिखित टाळता येत नाही. तू सूर्यदेवाच्या आज्ञेनुसार वाली राजाच्या भावाकडे जा. योग्य वेळी हनुमानाने किष्किंधा राज्याकडे प्रयाण केले. सोबत केसरी राजा आणि आई अंजनी होतीच. विशेष म्हणजे किष्किंधा राज्याचा राजा वाली हा केसरी यांचा मित्र होता. आपला मित्र त्याच्या परिवारासह आलेला पाहून वाली राजाला खूप आनंद झाला. वालीच्या बायकोचे नाव तारा होते, तर त्याच्या मुलाचे नाव होते अंगद. केसरी राजा म्हणाला, मित्रा वाली, हा माझा मुलगा हनुमान सूर्यदेवाचा शिष्य असून सूर्यदेवाची अशी इच्छा आहे. माझ्या मुलाने तुझ्या राज्यात तुझा भाऊ सुग्रीव याचा मित्र बनून राहावे आणि तुझी सेवा करावी. ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही दोघे निश्चिंत राहा. माझ्यासाठी जसा सुग्रीव तसाच हनुमान. मला आजवर एक भाऊ होता, आतापासून मला दोन भाऊ आहेत. वाली राजा आनंदाने म्हणाला. हनुमानाला वालीजवळ सोडून केसरी राजा अंजनीसह सुमेरू पर्वतावर पोहोचला. इकडे सुग्रीव आणि हनुमान एकमेकांचे जीवाभावाचे मित्र बनले. दोघे मिळून सतत किष्किंधा राज्यात फेरफटका मारायला जात, गदायुद्ध आणि शास्त्रांचा अभ्यास सोबत करीत. विशेष म्हणजे दोघांचे विचार एकमेकांच्या विचारांशी जुळत असत. वालीचा जन्म इंद्रदेवाच्या कृपेने झाला होता, तर सुग्रीवाचा जन्म सूर्याच्या आशीर्वादाने झाला होता.